अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने शे-, शेतकरी नेते विजयकुमार घाडगे पाटील हे सोयाबीनला साडे आठ हजार प्रति क्विंटल हमीभाव व शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफीसाठी बुधवारपासून आमरण उपोषणाला बसले आहेत. बुधवारी केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले औशात आले असताना त्यांनी उपोषणस्थळी जाऊन घाडगे पाटलांची भेट घेतली व या बाबतीत केंद्रीय कृषी मंत्री यांच्याशी बोलून यावर तोडगा काढण्याचे आश्वासन त्यांनी यावेळी दिले.
आज औसा येथे सुरू असलेल्या शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठीच्या उपोषणाला देशाचे केंद्रीय मंत्री श्री रामदासजी आठवले साहेब या यांनी या ठिकाणी भेट दिली आणि भेटून ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्यासंदर्भात चर्चा केली. सोयाबीनला साडेआठ हजार रुपये प्रति क्विंटल दर मिळावा आणि शेतकऱ्यांची सरसगट कर्जमाफी व्हावी या मागण्या त्यांनी समजून घेतल्या आणि उद्या दिल्लीला गेल्याच्या नंतर केंद्रीय कृषी मंत्र्यासोबत चर्चा करून सोयाबीनच्या मा-, प्रश्नावरती काय तोडगा काढता येईल अशा पद्धतीचा आम्हाला विश्वास दिला. त्यामुळं आम्हाला आशा आहे की देशाच्या केंद्रीय कृषी मंत्र्यांनी यामध्ये तात्काळ लक्ष घालून महाराष्ट्र राज्यातल्या सोयाबीन उत्पादकांना एक दिलासा द्यावा आणि साडेआठ हजार रुपये प्रति क्विंटल भाव देऊन समाधान करावं. जोपर्यंत शेतकऱ्यांना न्याय मिळणार नाही, जोपर्यंत सोयाबीनच्या दर दरामध्ये वाढ होणार नाही, शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी होणार नाही, तोपर्यंत या औसा तहसील कार्यालयापासून सुरू झालेले हे आंदोलन थांबणार नाही. न थांबता हे आंदोलन राज्याच्या कानाकोपऱ्यात जाऊन स-, सर्व शेतकरी, महाराष्ट्रातला सगळा शेतकरी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.